नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जगामध्ये युवकांचा देश म्हणून भारताकडे पाहिलं जातं. जगातील इतर देशांच्या तुलनेत भारतात युवकांची संख्या प्रचंड प्रमाणात आहे. हे सर्व युवक गुणसंपन्न होऊन सक्षम झाले तर जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन संपूर्ण जगाचं त्या त्या क्षेत्रातील नेतृत्व करू शकतील. परिणामी हा देश महासत्ता बनायला वेळ लागणार नाही, असे विचार प्राध्यापक डॉक्टर कल्याण गोपनर यांनी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि मानव विकास सेवा प्रतिष्ठान आयोजित ब्राह्मणगाव येथे बहिशाल व्याख्यानमालेमध्ये बोलताना काढले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामसेवक एच डी साके, जनसेवक बाबाराव गाडगे, प्राध्यापक योगेश कोराडे आदी उपस्थित होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विठ्ठल घुले हे होते. आपल्या भाषणात प्राचार्य डॉक्टर विठ्ठल घुले यांनी सध्याचे युग हे स्पर्धेचे युग आहे. प्रत्येक क्षेत्रात जीवघेणी स्पर्धा निर्माण झाली आहे. त्यात टिकून यश संपादन करायचं असेल तर कठोर मेहनतीला पर्याय नाही. युवकांनी इंग्रजीचं ज्ञान, संगणकाचं ज्ञान आणि कोणत्याही एका क्षेत्रात कौशल्य आत्मसात केलं पाहिजे, तरच युवक स्पर्धेत टिकून राहतील, असे विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.